नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईतील मंत्रालय भवनात एका व्यक्तीने इमारतीच्या वरच्या मजल्यावरून खाली उडी मारण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने तो थेट मंत्रालयाच्या सुरक्षा जाळीवर पडल्याने त्याचा जीव वाचला. घटनेनंतर सुरक्षारक्षकांनी तत्काळ युवकाला ताब्यात घेतले व पोलिसांच्या हवाली केले. पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली असून त्याने हे टोकाचे पाऊल का उचलले याबाबत तपास सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार युवकाने मंत्रालयाच्या वरच्या मजल्यावरून उडी मारण्याचा प्रयत्न केला, परंतु खाली पडताना सुरक्षा जाळीमुळे मोठी दुर्घटना टळली. त्याने आत्महत्येचा प्रयत्न का केला, यामागे कोणते कारण आहे, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांकडून अधिक चौकशी सुरू आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.